नमस्कार. चला, आज एका अशा कौशल्याबद्दल बोलूया जे आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाचं आहे आणि ते म्हणजे आत्मविश्वास. डॉक्टर इव्हान जोसेफ यांच्या मतेनं ही काही जन्मजात मिळालेली देणगी वगैरे नाहीये, तर हे एक असं स्किल आहे जे खरं तर कोणीही शिकू शकतो आणि वाढवू शकतो. तर गोष्ट अशी आहे की डॉक्टर जोसेफ हे एक खूप यशस्वी सॉकर कोच होते. आता होतं काय की खेळाडूंचे पालक त्यांना नेहमी एकच प्रश्न विचारायचे की तुम्ही एका खेळाडूमध्ये नेमकं काय बघता? आणि गंमत म्हणजे याच प्रश्नामध्ये आपल्या आजच्या विश्लेषणाचं सगळं सार दडलेलं आहे. तर मग काय वाटतं, एका टॉप लेवलच्या खेळाडूसाठी सगळ्यात महत्त्वाचं नंबर 1 स्किल कोणतं असेल? बरेचसे पालक काय म्हणायचे की आमच्या मुलाचा स्पीड जबरदस्त आहे. काही जण म्हणायचे, आमच्या मुलीचं विजन कमाल आहे, म्हणजे एका नजरेत पूर्ण फील्ड तिच्या डोळ्यासमोर असतं. किंवा मग शारीरिक ताकद किंवा एखादं खास टेक्निकल स्किल, समजा डाव्या पायाने मारलेला एकदम परफेक्ट शॉट.
पण डॉक्टर जोसेफ यांचं उत्तर ना नेहमीच सगळ्यांना चक्रावून टाकायचं. ते म्हणायचे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आत्मविश्वास. हो, सेल्फ कॉन्फिडन्स. कारण त्यांच्या मते या एका गोष्टीशिवाय बाकी सगळ्या टॅलेंटचा काही उपयोग नाही, ते सगळं वाया जातं.
आणि हाच आपल्या आजच्या चर्चेचा सगळ्यात मोठा मुद्दा आहे की आत्मविश्वास म्हणजे काहीतरी जन्मजात गोष्ट नाहीये. हे एक स्किल आहे, एक कौशल्य आहे जे ट्रेनिंग देऊन डेव्हलप करता येतं. बरं, मग आत्मविश्वास म्हणजे नेमकं काय? डॉक्टर जोसेफ त्याची एक एकदम स्पष्ट आणि जबरदस्त व्याख्या सांगतात. ते म्हणतात, आत्मविश्वास म्हणजे कोणतीही परिस्थिती असो, कितीही संकट येवोत किंवा कितीही विरोध हो, कोणतंही काम पूर्ण करण्याचा स्वतःवर असलेला ठाम विश्वास.
ओके, मग प्रश्न हा आहे की हे स्किल, हे कौशल्य मिळवायचं कसं? यावर काही जादूची कांडी नाहीये, पण काही ठोस प्रॅक्टिकल मार्ग नक्कीच आहेत. चला तर मग तेच पाहूया.
तर यातला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मार्ग म्हणजे चिकाटी. म्हणजे काय, तर पुन्हा पुन्हा प्रयत्न करत राहणं आणि लवकर हार न मानणं. यासाठी एक खूप भारी उदाहरण आहे कोलंबियाच्या एका गोलकीपरचं. त्याचे हात इतके कडक होते ना की त्याला सगळे दगडी हातांचा गोलकीपर म्हणायचे. डॉक्टर जोसेफनी त्याला एक साधं काम दिलं. 8 महिने दररोज 350 वेळा भिंतीवर बॉल मारून तो कॅच करायचा आणि याचा रिझल्ट, आज तो युरोपमध्ये प्रोफेशनल फुटबॉल खेळतोय. ही काही जादू नाहीये, ही आहे साध्या सरावाची, त्या पुनरावृत्तीची ताकद.
पण एक मिनिट, फक्त सराव करणं पुरेसं आहे का? म्हणजे जेव्हा अपयश येतं तेव्हा काय?
हा आकडा बघा, 12. काय आहे हे? तब्बल 12 वेळा जे.के. रोलिंग यांच्या हॅरी पॉटर पुस्तकाला पब्लिशर्सनी नाकारलं होतं. विचार करा, आज जगभरातल्या सर्वात प्रसिद्ध लेखिकांपैकी एक. पण सुरुवातीला त्यांना किती नकार पचवावे लागले असतील?
आणि खरा मुद्दा इथेच आहे. हे फक्त रिपिटेशन किंवा सरावाबद्दल नाहीये, हे आहे चिकाटीबद्दल. चिकाटी म्हणजे अपयश स्वीकारायलाच नकार देणं. नकार मिळूनही, अपयश येऊनही पुढे जात राहणं. तर आत्मविश्वास वाढवण्याचा पहिला नियम काय? फक्त सराव नाही, तर त्या संकटात टिकून राहणं.
चला, आता दुसऱ्या टेक्निककडे वळूया. हे काही बाहेरच्या ॲक्शनबद्दल नाही, तर आपल्या आतल्या आवाजाबद्दल आहे, जो आवाज आपल्या डोक्यात सतत सुरू असतो. आपल्या सगळ्यांच्या डोक्यात ना दोन प्रकारचे आवाज असतात. एक असतो टीकाकार, जो सतत आपल्या चुका काढतो, आपल्याला कमी लेखतो, मी हे करूच शकत नाही असं म्हणतो. आणि दुसरा असतो चॅम्पियन, जो आपल्याला प्रोत्साहन देतो, मी सर्वश्रेष्ठ आहे किंवा मी माझ्या नशिबाचा मालक आहे असं म्हणतो. हीच खरी लढाई आहे या दोन आवाजांमधली. तर मग आत्मविश्वास वाढवण्यासाठी आपल्याकडे कोणती हत्यारे आहेत? पहिलं, चिकाटीचा सराव. दुसरं, दररोज सकारात्मक वाक्य स्वतःला सांगणं, अगदी महान बॉक्सर मोहम्मद अलींसारखं, जे म्हणायचे, मीच सर्वश्रेष्ठ आहे. आणि तिसरं, एक खूपच इंटरेस्टिंग आणि पॉवरफुल टूल, आत्मविश्वास पत्र लिहिणं. ही एक वेगळीच कल्पना आहे.
तर हे आत्मविश्वास पत्र म्हणजे काय? सोप्पं आहे. जेव्हा कधी छान वाटत असेल, एकदम कॉन्फिडंट, तेव्हा स्वतःसाठी एक पत्र लिहायचं. त्यात आपल्या सगळ्या लहान मोठ्या यशाबद्दल, ज्या गोष्टींचा अभिमान वाटतो त्याबद्दल लिहायचं. आणि मग जेव्हा कधी आत्मविश्वास कमी होईल, मन खचेल, तेव्हा ते पत्र काढून वाचायचं. विश्वास ठेवा, त्या कठीण काळात हे पत्र एका मोठ्या आधारासारखं काम करतं.
बरं, आतापर्यंत आपण स्वतःचा आत्मविश्वास कसा वाढवायचा याबद्दल बोललो. पण आपण इतरांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी काय करू शकतो? मग ते आपले सहकारी असोत, मित्र असोत किंवा घरातली लहान मुलं असोत.
यावर कॅन्ससमध्ये एक खूप इंटरेस्टिंग स्टडी झाली. त्यात काय दिसलं की जेव्हा लोकांच्या चुका दाखवून दिल्या, तेव्हा त्यांच्या कामात थोडी सुधारणा झाली. पण जेव्हा त्यांच्या चांगल्या कामाचं कौतुक केलं गेलं, तेव्हा त्यांच्या कामगिरीत प्रचंड खूप मोठी सुधारणा झाली. म्हणजे टीका करण्यापेक्षा कौतुक करणं कितीतरी पटींनी जास्त प्रभावी ठरलं.
म्हणजे नियम एकदम साधा आहे. लोक जेव्हा काहीतरी चांगलं करतात, तेव्हा त्यांना त्याच क्षणी पकडा, म्हणजे त्याच वेळी त्यांचं कौतुक करा. निगेटिव्ह गोष्टींवर फोकस करण्याऐवजी पॉझिटिव्ह गोष्टींना बळ द्या.
डॉक्टर जोसेफ इथे एक मस्त किस्सा सांगतात. जेव्हा त्यांनी त्यांच्या बायकोला पहिल्यांदा डेटसाठी विचारलं, तेव्हा ती नाही म्हणाली, पण ते निराश झाले नाहीत. उलट ते काय म्हणाले? अच्छा, म्हणजे संधी आहे. तर मुद्दा हा आहे की जे लोक आत्मविश्वासी असतात ना, ते कोणत्याही उत्तराचा किंवा फीडबॅकचा अर्थ स्वतःच्या फायद्याचा होईल असाच लावतात.
आणि शेवटी या सगळ्या चर्चेचं सार फक्त एका वाक्यात आहे. जोपर्यंत आपण स्वतःवर विश्वास ठेवत नाही, तोपर्यंत जगातलं कोणीही आपल्यावर विश्वास ठेवणार नाही.
तर मग आता विचार करायची वेळ आहे. यापैकी कोणतं पहिलं पाऊल उचलून आजपासूनच स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्याची सुरुवात करता येईल?